नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आता पट्टणकुडीला. तर आता बघूया कुठली कुठली बैल आल्यात. ही कुठली आहे तो बैल?
बेवनूर.
देवनूर.
बेवनूर बेवनूर.
देवनूर वय. आणि त्यो?
पाटील डेअरी बेलवडी.
हां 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 पाटील डेरी भिलवडी. आणि गाडीवान कोण आहे यात?
अभि भिसे, अभि भिसे.
बगटा सुटणार आहे काय?
हा बघ.
ओके.
जनरल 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 में सुटाई जनरल.
हो काय काय
काय
जनरलला सुटणार आहे व्हय? हो आलाय. बरं आहे का, भेटतो थांबा हे करून. कुठली कुठली हो? अकोळात कुठली?
संदीप वाघमोडे.
संदीप वाघमोडे. जरा सर हरणे आणि बैजा अक्कोळ, संदीप वाघमोडे घरची स्वतः. गाडीवान कोण आहे? हां हां स्वतः. तुमची वाट बघत होता आपण. नमस्कार नमस्कार सगळ्यासनी. हेलिकॉप्टर ते कुठलीही बैल नाही आहेत आता, ती जरा डांबरी असल्यामुळं डांबरी असल्यामुळं अजून सुटायला एक तासभर ला एक अर्धा पाऊण तास तर लागेल बघा. चला, नीट दिसेना जरा, रेंजचा प्रॉब्लेम आहे, जरा ऍडजस्टमेंट करा. ही कुठलं खोंड? लाट मार्शल, लाट बैजा. ही आदतमध्ये सुटणार आहे, बंडा होणार आहे तीच काही गाडी. ओके. आता घोडा बैलाच्या काय घ्यायला नकोच. हां जरा मामा एक मिनिट. पूर्ण व्हिडिओ लाईव्ह असणार काय? नाही नाही, पूर्ण व्हिडिओ नाही आहे आता, फक्त बैल कुठली कुठली आली आहेत ती दाखवतो की. हा या की पुढं. ही उजवीचा कुठला यो? उजवीचा बेनाडी आणि उजवीचा आहे ते कवटेपिरान व्यापारी. आता जनरलला कुठल्या तोडताय? बघटात तानाजी मामा. ओके. काय लय दिवसांना काढला
काय काढला आता काढूया म्हणलं.
कौगी नुसतं बारकी खोंड तयार करत बसतो होता ह्याच्या ह्याच्या मायानं आदानं.
काढायचं.
लाईव्ह मध्ये सगळे दिसलाय.
बी चॅनल
हो, कुठलं हो ह्यो?
ते मसोबा हे राजा.
हिटणी मसोबा.
हा.
ग- तिथं कोणाचं हिटणीत?
महेश नाही.
महेश नाईक.
नाईक.
आणि संकट कोण आहे याचं? सर्जा काय? हां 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 घोडा बैल आहे व्हय.
दोन दोन
तुमचं कुठलं यातलं?
दोन्ही स्वतः आपले.
सचिन मधने. सचिन मधने दानोळी स्वतः. गाडीवान कोण आहे?
शिवादा कुरडू.
शिवादादा. थांबा, तिकडं पण आलो जरा. वय मा- मारते ते बैलाला मार माझ्या नादानं. ही कुठली कुठली हो? सांगलीत कोणा कोणाची? हां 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 गाडीवान? चांगलं भुजार आहे की. लाईव्ह हो, येऊ काय? आलो आलो बापू. हा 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 लाईव्ह मध्ये असला की आवर्जून व्हिडिओ पाहतो. कंटीची मैदानपासून आम्ही दोनच व्हिडिओ पाहिले त्यांना. नामदेव बापू, अं, संभाजी खरात स्वतः का मग कुठला?
तानाजी सोनवले सुनी.
तानाजी सोनवळे सोनी. आणि ह्यो संभाजी खरात सांगली.
संभाजी खरात सांगली.
गाडीवान?
गाडीवान बबलू बसतोडे.
बबलू बस्तोडे. वरच्यात काय खालच्या सोड बघा. ओके. इंस्टाला पण आहे की. चला येऊ काय? पट्टा आला का बघून? हो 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 हो. हे काय घोडा बैल? किती गाड्या?
गाड्या बारा तेरा गाड्या.
माय भरपूर आहेत.
कधी आता आलाय?
नाही, आलोय उशीर जरा, ते लाईव्ह स्क्रीनचं ते टेस्टिंग चालू होतं.
हां हां, आपल्याकडेच आहे.
होय.
आयला काही सुट्टी देत नाही. सगळं इलाका तुम्हीच घेतलाय.
नाही, असं काय नाही, काय तर कॉन्टॅक्ट वापरून कसं आहे, जेवढं चांगलं होईल तेवढं कराय बघायचं. आता इथनं उभा राहून ती स्क्रीन दिसते सपशेल.
तिथनं आता स्क्रीनवर चालू आहे का?
होय, आता ते काय
होय.
आता इकडं त्याला फोन करून सांगायला पाहिजे, इकडं दा इकडं दा.
अं, बैल दाखवा इकडे जरा.
होय, त्याला सांगतोय, थांबा गेल्यावर.
बैल लोकांना दिसते.
घोडा बैल कुठलाही
नरवाडा आहे.
नरवाड. काय काय बकासूर. बकासूरचा मालक कुठे गेले?
हाय किती आवाज दोन वेळ आणि ही काय आलं?
कुठं आहेत? हा ओ विक्की दादा कागल. आणि ह्यो कुठला आहे? नाग्या.
हा नागेश शी.
हा तेच की नाग्या, पैशी नाग्या, सरपंच नाग्या, गाडीवान बबलू बस्तोडे पाटील, नियोजन किंग. बैल इकडं तुम्ही कुणीकडे काय फिरायलायसा? लाईव्ह मध्ये या की जरा. हाय ओके. आभार आहे, आभार आहे सगळ्यांना. इथं आता उन्हात काय स्क्रीन दिसेना, त्यामुळे रिप्लाय करायला अवघड झाले. चला येऊ का? आता जातो आम्ही, आता नंतर नंबर झाल्यावर येतो इकडं.
सुदीप लवकर आलाय.
हा
लवकर आलाय म्हणलं.
ही कुठली? नमस्कार हो. आले बघा, चालाय की. ही चिकुडी
मामा इथं मामा.
ही कुठली हो मामा?
शिरडून.
शिरडोनात कोणाची?
शिरडून मुल्ला
हा हा शिरडोन मुल्ला स्वतः का?
नाही पाहिजे.
शिरडोन मुल्ला. आणि हे कुठलं आहे?
बाळूबत्ती मानतो.
बाळूबत्ती मानकापूर. गाडीवान संदीप मानकापूर होय.
संदीप.
Okay okay. हो या की. कौशिक दादा फोन आलता काल? तेच की आलता पण काल. अं, काका आहे ना, काका काल झाल्यात म्हणून.
हो, कालच आलं मी.
तेच की.
ते पकायला येणार होतं, ते बी कॅन्सल झालं. उद्या उद्या तिकडे जुळणी केलंय.
का बरं? हां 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 चालते. आलो जरा बैलांच घेतो. कसं आहे तो आहे की.
नंबर घ्या, नंतर फोन करा.
ही कुठली कुठली हो मामा?
हे आग्रातलं आणि हे पाडे हरण्या.
धरणगुत्ती आगर. आणि त्यो
पाडे पोलीस हरण्या भुजार हरण्या.
पाडळी पोलीस बुजार हरण्या. गाडी वन
गाडीवाना सचिन खोत.
सचिन खोत होय, लाटवाडी. ठीक आहे. घोडा बैलाला आहे वाटतं. घोडा बैलाची पण गाड्या भरपूर झाल्यात वाटतं. आभार आहे, आभार आहे दादा. जम्मू काश्मीरमधनं तुम्ही एवढा रिस्पॉन्स द्यायला आला. फक्त प्रॉब्लेम असा झाला की आता इथं स्क्रीनवर उन्हामुळे काय दिसना झालं स्क्रीनमध्ये. चला येऊ का?
वरची बैल कुठली नाही आहेत जनरलची, काही ठराविक बैल आहेत. संतोष गलांडे बापू, हे कुठला आणलाय? ह्यो अं, ह्यो आपला किंग बैजा, बंडाभाऊ असबे किंग बैजा. आणि हे संकट कोण आहे त्यांचा? कुठला फुले आहे होय. गाडी गाडीवान गॅसको दानोळी
गार्डन ठरलेलं काय काय.
घोडी सगळं आल्यात बघा हे. चला येऊ.
सांगली सुदीपांना आलेला आहे.
हम्म नमस्कार. कारभारी काय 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 आणताय काय आणताय की, पण ते आज लय दिवसात बघणार म्हणलं. हा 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 काय नाही आलो. लाईव्ह चालू आहे की. काय काय आणलाय? हा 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 चालू आहे लाईव्ह. ही कुठली हो?
केटीएम केटीएम.
तळंगी के टी एम.
हा.
तळंगी के टी म्हणतो.
पापाडावर पाचगाव पापाडावर.
पापाडोरी पाचगाव तलवार नागे.
पापा डोरी पाचगाव. मग बंडाभाऊच असणार गाडीवान.
हा.